तर अनिल देशमुखांवर खोटी साक्ष देण्यासाठी दबाव आणला गेला असं सामाजिक कार्यकर्ता श्याम मानव यांनी आरोप केलाय. श्याम मानव यांनी हा आरोप केल्यानंतर वारंवार श्याम मानव असा एकच आरोप करतात असा सुद्धा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. तर श्याम मानव यांनी अनिल देशमुख यांच्यावर दबाव आणला गेला असा आरोप केलाय. सामाजिक कार्यकर्ते श्याम मानव यांनी या संदर्भात आरोप केलेला आहे. देशमुखांवर खोटी साक्ष देण्यासाठी दबाव आणला गेला असं श्याम मानव यांनी म्हटलंय.
प्रत्यक्षामध्ये असं घडलं होतं की मुंबई पोलिसांनी एक ॲफिडेव्हिट दिलं होतं मुंबई पोलीस कमिशनरने की अनिल देशमुखांनी दर महिन्याला गृहमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी शंभर कोटी रुपये गोळा करायचा आम्हाला आदेश दिला. त्या आधारावर त्यांना महाराष्ट्रातल्या एका BJP च्या नेत्यानं धमकी दिली की तुम्ही आम्हाला या चार ॲफिडेव्हिटवर मी पाठवतोय त्यावर सही करून द्या, म्हणजे तुमच्यावर ईडीची कारवाई होणार नाही, अन्यथा तुमच्यावर ईडीची कारवाई होईल, तुम्हाला जेलमध्ये जावं लागेल.
इतके वर्ष श्याम मानव मला ओळखतात, त्यामुळे त्यांनी पहिल्यांदा अशा प्रकारचे आरोप करायच्या आधी मला विचारायला हवं होतं. पण दुर्दैवाने मला असं वाटतं की इकोसिस्टीममध्ये अलीकडच्या काळात सुपारीबाज लोक घुसलेले आहेत, सुपारी घेऊन बोलणारे लोक घुसलेले आहेत. दुर्दैवाने त्यांच्या नादी श्याम मानव लागले का?
यांनी नकार दिला. नकार पाठवल्यानंतर पुन्हा उत्तर म्हणजे पुन्हा निरोप आला की ठीक आहे, तुम्ही अजितदादांबद्दल बोलायला तयार नसाल तर सोडून द्या, बाकीच्या तीन ॲफिडेव्हिटवर सही करा. यांनी खूप विचार केला की मी स्वतः जेलमध्ये जाण्यापासून वाचण्याकरता या तीन लोकांना जेलमध्ये पाठवायचं का?
की या ठिकाणी अनिल देशमुख यांच्यावर आरोप लागल्यानंतर आमचं सरकार नव्हतं, महाविकास आघाडीचं सरकार होतं. ती केस मुंबई हायकोर्टाच्या चीफ जस्टिस समोर लागली आणि मुंबई हायकोर्टाच्या चीफ जस्टिस यांनी अनिल देशमुख यांच्या विरुद्ध एफ आय आर करायला लावला.
त्यांनी शेवटी नकार कळवला आणि नकार कळवल्यानंतर दुसऱ्या दिवसापासून सगळं सत्र सुरू झालं आणि त्यांना तेरा महिने जेलमध्ये जावं लागलं. तेरा महिन्यानंतर त्यांना जी जमानत मिळाली त्यामध्ये कोणताही सबळ पुरावा ईडीने सादर केला नाही. या आधाराखाली त्यांना जमानत मिळाली. शंभर कोटी तर दूरच राहिले, ईडीने आपले आरोपच काढून टाकले. सव्वा कोटीपर्यंत काहीतरी ते आलेत, त्याचेही धड पुरावे नाही आहेत. आणि एवढंच नव्हे तर ज्या पोलीस कमिशनरनी हे ॲफिडेव्हिट दिलं होतं त्यांनी लेखी प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे कोर्टापुढे की मला अनिल देशमुखांनी डायरेक्ट आदेश दिलेला नाही, त्यांची माझी भेट झालेली नाही.
मी कोणाच्या नादी लागत नाही, कोणी नादी लागलं तर सोडत नाही. मी आज तुम्हाला स्पष्टपणे सांगतो आणि माझं त्यांनाही सांगणं आहे, कारण त्यांच्याच पक्षाच्या लोकांनी त्या काळातल्या त्यांचे काही ऑडिओ व्हिज्युअल हे मला आणून दिलेले आहेत. त्यामध्ये ते उद्धव ठाकरेंबद्दल काय बोलतायत, ते पवार साहेबांबद्दल काय बोलतायत, या संपूर्ण जे आरोप आज आमच्यावर लावतायत त्या संदर्भात ते काय बोलतायत, वाझेवर ते काय बोलतायत, या सगळ्या गोष्टी आहेत. माझ्यावर वेळ आली तर मला त्या पब्लिक कराव्या लागतील.